खरं तर आज पोईप विभागाची पोईप विभागाची आढावा बैठक या ठिकाणी आज संपन्न झाली. या आढावा बैठकीमध्ये प्रत्येक शाखा प्रमुख, प्रत्येक बूथ प्रमुख, उपशाखा प्रमुख, सर्व पदाधिकारी हे एक दिलाने या ठिकाणी शिवसेनेशी, उद्धव बाळासाहेबांशी, बाळासाहेब ठाकरे यांची एकनिष्ठ राहून प्रत्येक गावामध्ये शिवसेना भक्कम करण्यासाठी आपण एकमताने, एक दिलाने काम करणार असा ठराव आजच्या या बैठकीमध्ये घेण्यात आला. येणाऱ्या जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकांमध्ये पक्ष देईल तो उमेदवार घेऊन जो निष्ठावंत कार्यकर्ता असेल त्या निष्ठावंत कार्यकर्त्याला जिल्हा परिषद पंचायत समितीमध्ये पाठवण्यासाठी हे सर्व कार्यकर्ते या ठिकाणी सज्ज झालेले आहेत. असाच विश्वास आजच्या या मीटिंगमध्ये प्रत्येकाने या ठिकाणी दिला. आज ही मीटिंग चालू असताना सन्माननीय खासदार साहेबांनी सुद्धा या मीटिंगला दूरध्वनीच्या माध्यमातून शुभेच्छा दिल्या. तुमचं काम अशाच पद्धतीने एकनिष्ठेने चालू राहू दे असं या ठिकाणी सांगितलं. आज या विभागामध्ये किंवा या महाराष्ट्रामध्ये चालू असलेली मराठीची गळचेपी, या ठिकाणी शेतकऱ्यांचे प्रश्न, बालमृत्यूंचं प्रमाण, या अनेक गोष्टींवर येणाऱ्या काळामध्ये निश्चितपणे हे सर्वजण गावागावात जाऊन प्रबोधन करून निश्चितपणे काम करतील. आणि भ्रष्टाचाराची जर या सरकारचं बघायला गेलं तर आज तुम्ही गेल्याच वर्षी आंगणेवाडीला झालेले रस्ते, त्याचे ठेकेदार कोण आहेत, जे या गोळवण गावामध्ये आजूबाजूच्या गावांमध्ये जाऊन काम करतायत, त्यांनीच या रस्त्याचा ठेका घेतला होता. जे प्रवेश दाखवत आहेत त्यांनीच या रस्त्यांचा ठेका घेऊन आज ते संपूर्ण रस्ते या ठिकाणी वाहून गेलेले आहेत. याची तक्रारसुद्धा निश्चितपणे हे सर्व कार्यकर्ते बांधकाम विभागाकडे करणार आहेत. कारण या अशा ठेकेदारांना पाठीशी घालण्याचं काम या विभागातील सध्या आमदार सन्माननीय राणे करणार का की पैसे निवडणूक जिंकण्याचं काम त्या काळामध्ये करणार, हा आमचा सवाल आहे. एकदा सर्व शिवसेना घेऊन प्रत्येक जिल्हा परिषद पंचायत समिती शिकवण्यासाठी आम्ही एक निश्चितपणे काम.